वार्षिक स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित असलेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा आदरणीय अनुजा जाधव मॅडम, प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले या सिरसाळा भागाचे कर्तव्यदक्ष असलेले API Gorakshji Dahiphale साहेब, तसेच या ठिकाणी आमच्या नावंदर मॅडम, आमचे तुकारामजी आचारी, मिलिंदजी चोपडे, कल्याणरावजी देशमुख, नानासाहेब नानाभाऊ लोमटे, आमचे दानोळकर साहेब, आज आमचे या संस्थेचे ज्यांनी रोपटं लावला आणि अतिशय सुंदर वटवृक्ष केला, ते या सिरसाळ्याच्या वैभवामध्ये भर टाकणारे प्राध्यापक अनिलजी जाधव साहेब, मोहम्मदभाई, आमचे राठोड साहेब सरपंच, गौरव याचे सरपंच अशोकरावजी देशमुख, बाळासाहेबजी गरड, माऊली या ठिकाणी माऊली गलांडे आणि सर्व स्टाफ, या अपेक्षा पब्लिक स्कूलच्या प्राचार्या अपेक्षा जाधव आणि सर्व आपण उपस्थित असलेले सर्व विद्यार्थी मित्र, बंधू आणि भगिनी मित्रांनो, अपेक्षा पब्लिक स्कूलच्या प्राचार्या अपेक्षा जाधव यांच्याकडून आता बरीच अपेक्षा या सिरसाळ्याची वाढलेली आहे. जग बदलत चाललंय, त्याच पद्धतीने आता सिरसाळा सुद्धा फार बदलत चाललंय. आजची जर गॅदरिंग पाहिली ते सिरसाळ्यामध्ये आहे का एखाद्या शहरात आहे, शहराला लाजवल असं या ठिकाणी वार्षिक स्नेहसंमेलन आपल्या अपेक्षा पब्लिक स्कूलचं होत आहे. आणि विद्यार्थी सुद्धा दिवसेंदिवस अतिशय या पब्लिक स्कूलच्या माध्यमातून इथले विद्यार्थी, मला आता नावंदर मॅडमने सांगितलं की माझी मुलगी डॉक्टर झाली. या अपेक्षा पब्लिक स्कूलमध्ये शिकलेली मुलगी आज MBBSला आहे, ते डॉक्टर म्हणून होते. एक चांगलं दर्जेदार शिक्षण या संस्थेच्या माध्यमातून होत असताना मित्रांना मुद्दाम सांगायला हरकत नाही, जग फार सुंदर आहे आणि शिक्षणाच्या माध्यमातून आपण फार मोठा आणि प्रचंड मोठा बदल करू शकतो. तुमची जर खऱ्या अर्थानं परिस्थिती बदलायची असेल तर त्याला एकमेव कारण फक्त शिक्षण होऊ शकतंय. जे जे पालक आणि सर्व विद्यार्थी असतील, पालक असतील, शिक्षक असतील, सर्वजण असतील, जे आपल्या पाल्याकडे बारकाईने लक्ष देतात तो पाल्य तुमचा मोठा झाल्याशिवाय राहत नाही. बीड जिल्हा अतिशय कर्तृत्ववान जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये जे जे काही चांगलं असेल, तुम्ही जर पाहिलं असेल तर जगाला जे शून्य दिलेलं आहे, हे जे भास्कराचार्य कुठले असतील तर ते सुद्धा बीड जिल्ह्यातले. म्हणजे जगाचं गणित या बीड जिल्ह्यानं सुरुवात केलेलं आहे. या ठिकाणी आपण काल निर्णय बघतो, काल निर्णयाची उत्पत्ती झाली.
आपण काल निर्णय बघतो आणि आपलं भविष्य ठरवतो किंवा आपला एक टाइम टेबल ठरवतो. तो बाळ गंगाधर शास्त्री सुद्धा बीड जिल्ह्यातले. बीड जिल्हा प्रचंड पराक्रमी आहे. सरकार कुणाचंही असेल, कुणीही असेल, पण जर MPSCचा निकाल लागला आणि 50 विद्यार्थी महाराष्ट्रात पास झाले तर त्याच्यापैकी 10 विद्यार्थी एकट्या बीड जिल्ह्याचे असतात. म्हणजे आपला कर्तृत्ववान जिल्ह्याकडं अतिशय मेहनती विद्यार्थी आहेत. फक्त मी पालकांना एकच विनंती करतो की चिमुकले लेकरं हे आपलं भविष्य असतं. तुमचं भविष्य काय या गावचं? या गावचं भविष्य म्हणजे शाळा असते. या गावचं भविष्य म्हणजे विद्यार्थी असतो. या गावचं भविष्य म्हणजे हे जे चिमुकले आहेत असतील किंवा 10वीचा विद्यार्थी असेल, 8वीचा असेल, 9वीचा असेल, प्रत्येक विद्यार्थ्याकडे पालकांनी बारीक लक्ष द्या. महिला भगिनी तसं पुरुषापेक्षा महिला भगिनीचं ज्यांचं लक्ष जास्त आहे त्याचा विद्यार्थी 100% सक्सेस झाल्याशिवाय राहत नाही. असं एक चांगलं या ठिकाणी खुणगाठ आपण बांधून उद्याच्या काळामध्ये आपलं भविष्य आपण लहान चिमुकल्या लेकरांचे कार्यक्रम पाहण्यासाठी आलो. या ठिकाणी मी फार लांबलचक भाषण देणार नाही, पण गुणवत्ता जपली की तुम्ही जे जे माणसं गुणवान आहेत, जे जे माणसं चांगले आहेत, जे जे माणसं धनवान आहेत, ते गुणवान आणि धनवान असल्याशिवाय धनवान होऊ शकत नाही. म्हणून तुम्ही गुणवत्ता जपा. एवढंच या ठिकाणी मी या अपेक्षा पब्लिक स्कूलच्या मुख्य प्राचार्य अपेक्षा, आता त्यांचं हे सगळं अपेक्षाच झालंय, पण त्यांच्या कुणाची मूळ अपेक्षा आहे या मुलांची लँग्वेज चांगली झाली पाहिजे, त्यांचं इंग्लिशवर कमांड आला पाहिजे. जग जवळ आलंय, इंग्लिश असेल, हिंदी असेल, मराठी असेल, या भाषेवर प्रभुत्व निर्माण करून या अपेक्षा पब्लिक स्कूलचे विद्यार्थी फक्त देशापुरता नाही तर जगाच्या बाजारात कुठेही गेले तर ते कुठेही कमी पडणार नाहीत, अशी त्यांच्याकडून मी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.